म्हणजे इथं पाणी वाहतं, पाणी तर नाही बरं का हे. मला हे का ना, हे पाणी इथून कुठून येऊ राहिले. बाबू म्हणतोय की आवाज भिंगतोय.
कुठं आलं? हा.
हा डबल आवाज येतोय मित्रांनो. मित्र हो, आता कसा तुम्ही आहे मित्र हो? आता आपण कुठं आहे माहिती का? जिथं आपण असतो तिथेच आहे मित्रांनो. अरे जरा मोबाईल पाडता पाडता वाचलोय माझ्याकडून. तर मित्रांनो बघू शकता आपल्या संग हे. याला मित्रांनो डोंगरगण जरा हिंडायचं होतं, त्यामुळे मित्रांनो आपण छोट्याला डोंगरगण हिंडवायला आलेलो आहे. तर बाबू पण आहे आपल्या संग मित्रांनो. डिक्कीत मित्रांनो मस्त आपण काय भेळ बीळ घेतलेले मित्रांनो, भेळ बीळ तिकडं हा, पाणी बिणी सगळे आपल्याकडे, टेन्शन not नाही का.
पाणी बी घेतलेलं आहे.
खाली गेल्यावर आता कुरकुरा बिरकुरा घेणार आहे.
बघू शकता तिकडं मासे पकडते ते माणसं.
तिथं बघू शकतो तिथं मासे पकडून राहिले लोक नाही का. बघ तिथं जण एक एक जण तर आंघोळ करू राहिला पार. हाय बरं का पाणी तर आहे, म्हणजे पहिले नव्हतं, आता पाणी एकदम थोडंफार आले नाही का, हे पाणी आले थोडंफार. तर मित्रांनो आपण कुठं आलोय डायरेक्ट मित्रांनो मांजरसुंबाच्या गडावर आलोय भावांनो. तर बघू शकता आपण मित्रांनो मांजरसुंबाच्या गडावर आलो. तिथं आपण मित्रांनो वर तर नाही गेलो बरं का, आपण इथं गाडी लावलेली अशी आणि बघू शकता हे आलेत पायी पायी असं. आपण मित्रांनो पुढे जायचं होतं मला, पण मित्रांनो हे बघू शकता दोन बैल आहे, बैल हे दोन बैल आहेत, हे गाय आहे. हे जायला काही नाही, पण ते मागं लागन ना, त्या काय करायचंय
मागं नाही खड्डा आहे तिथं मध्ये.
कुठं?
तिथं
अरे असं जाऊ शकते आपण असं. इथं ते झाडाची सावली दिसते का तिथं, तिथं जा, तिथं बसायचं होतं, पण हे गाय आहेत ना मधीच टक्कर बिक्कर दिल्यावर तेच ना सुटलेले आहेत भाऊ, विषय होईन.
गाव सुटलेले आहेत बाबा.
ते पण असे नाही का अशी नॉर्मल गाय, ती तर फार एकदम तगडे गाय आहेत.
इथं जेव चला.
बाबू म्हणतोय की इथे जेव जेवायला नाही आलो
<laughs> खायला आलंय.
काय. तर मित्रांनो आता आपण चाललोय, तर कुठे जागा भेटली नाही आपल्याला बसायला. आपण चाललोय मित्रांनो, ती झाड दिसते का त्याच्या आपण खाली बसायला चाललोय. तर बघू शकते ते गाय आहे, गाय आहे, गाय तर नाही बैल आहे तो. बैलच्या मित्रांनो बैल आहे म्हणून मित्रांनो तिकडे गेलो ना आपण, आपण इकडे चाललोय. इथं बघू शकता मित्रांनो हे काय आहे?
हड्डी.
काय मित्रांनो हड्डी, मित्रांनो हड्डी. पावसाळा मित्रांनो पाच सात पावस येऊन गेले. मित्रांनो हे दिसते का पाणी मित्रांनो, पाणी थोडंफार पाणी तिथं, तिथं तर लय साचलंय मित्रांनो, बघू शकता का ति-, तिथं लय साचलंय मित्रांनो. आपली गाडी फार तिकडे लावलेली, तिकडे दिसते का तुम्हाला, तिकडे लावलेली फार गाडी आपली. आणि या साईडला मित्रांनो कोणीच नाही, फक्त ते बाकरं चारणार आहेत. अगं इथं सावलीला बसू आपण. वारं लय बर का, पण वारं लय इकडं.
अयो इकडे पार असं खाई आहे, बापरे. अरे बाप, अरे काय आहे बार मित्रांनो, इकडे दारे दारे मित्रांनो बघू शकता का काय खतरनाक दरी इथं डायरेक्ट अशी आहे बापरे. मस्तपैकी आपल्याला काय फोटो बिटो काढून झालेले ते मित्रांनो मस्तपैकी काय आहे. तर फोटो मित्रांनो आपण इंस्टाग्रामवर पोस्ट करत असतो. तर ब मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामचा लिंक देईन, तर नक्कीच फॉलो करा. काटे बिटे बघ ना किती काटे तिथं.
मग तिकडे जायचं का?
इथं नाही जरा साफ कर. काय तुला काय गाद्या आणायची का इथं? दगड बघ काय भारी
आ, बस
मस्त हिरवं गवत आहे आणि तिथं बसलोय आपण नाही का. बघू शकता आपण तीन भेळ आणली होती, म्हणजे वेगळे वेगळेच आणले होते, एक कठीण नव्हते आणले नाही का. तर मस्तपैकी आता काय भेळ बिळ उघडूया आपण.
हा, काय टेस्ट, एक नंबर बनवलं.
वा भैया वा,
खा ना.
कसं आहे बाबू, एक नंबर आहे का नाही? क्वालिटी क्वालिटी बरं का. तर मित्रांनो आपल्या मित्रांनो एक विषय झालाय मोठा. तर मित्रांनो आपण भेळ तर आणलेली, पण पाण्याची बॉटल मित्रांनो त्याच्यात राहिली. आता मायऱ्या म्हणतोय, बाबू म्हणतोय का आता नको जायला गाडावर. तर मी म्हणतोय काय नाही होत, जाऊ जाऊ, पण बाबू काही यायना. गरवरून डायरेक्ट डोंगरगडला आलोय. पाणी तर गरम होणारच होतं, कारण की इंजिन पशीच आहे ना, डिक्के ठेवलं होतं, गरम तर होणारच होतं. काय सांगू तुम्हाला, एवढं गरम पाणी मी आतापर्यंत नव्हतं पिलो, लय गरम पाणी. मित्रांनो आपल्याकडे होतं पाण्याची जरा कमी, आपल्याला भेटलं नाही हात धुवायला पाणी, पण इथं आलोय हात धुवायला पाणी मध्ये. तर चला इथं बघू शकता पाणी आहे बरं का, बघू शकते पाणीच पाणी, जेवढं पाहिजे तेवढं पाणी. ते पाणीमध्ये काय नसावा, पाणीच पाणी. म्हणजे पाणी जरा पावसाचं आहे नाही का, इथून पडलं ना बोल अवघड होईल, इकडूनच जीव हो. इथं डोंगराच्या इथं असं पाणी साचलंय आणि इथं बघू शकतो मांजर सुद्धा. का काय बेंडकुळीचे मासे
बेडकर बेडकर,
हा ना, केवढे ते मित्रांनो. हगा मित्रांनो, हगा हगा, अरे बाप काय आहे बेडक, एवढे सारे बेंडक.
बाप रे बाप.
चला इकडे जाऊ आपण. म्हणजे इथं पाणी वाहत पाणी तर नाही बरं का हे.
काय वेळेस ना पाऊस आला ना जोरात ते ना
मला हे का ना, हे पाणी इथून कुठून येऊ राहिले, हगा इथून पाणी येऊ राहिले आणि असं चाललंय ते.
आ, पडी.
मित्रांनो हे दिसू राहिले का तुम्हाला? आपलं क्वालिटी लयच फाटले असणार आहे. आपल्याकडे आहे विवो वाय ट्वेंटी. हगा इथं म्हणजे इथं पोरे दिसू राहिले नाही का, फुल झूम करू आपण. हगा मित्रांनो दिसू राहिले का तुम्हाला? का आपण नुसतं इकडे हिंडतच राहिलो, आपण इकडे हिंडतच राहिलो. बघ ह्यो लड्डा बाबू, बाबू म्हणतोय की आवाज भिंगतोय. हा बोल बाबू काहीतरी.
काय आवाज आहे?
कुठं आहे रे?
आवाज भिंकून राहिली शपथ, मला आवाज ऐकू.
हा चल म्हण चल.
कुठं आल? हा.
हा डबल आवाज येतोय मित्रांनो.
हा.
हा राव का काय मित्र, अरे गप्प बसा की मंद.
या लेवाने ओरडू राहिले माग. त्यांचं म्हणणं आहे की मित्रांनो एकदा आवाज दिल्यावर खाली आवाज डबल होतो, म्हणजे खाली घुमतो नाही का आवाज घुमतो असं म्हणणं आहे यांचं. थोडाफार घुमतो नाही का, थोडाफार घुमतो, एवढं नाही घुमत.
बापरे बाप.
आता आपल्याला जायचंय घरी.
ए, घरी नाही, त्या देवाच्या गुफेत जाऊ थोडस.
बरं ते तिथं मित्रांनो शिव मंदिर आहे, शिवलिंग आहे तिथं, आपण तिथं जरा दर्शन घेऊ, मग आपण तिथं डायरेक्ट आपण घरी जाऊ मस्त मस्ती करत. चला मग.
उय, माझं बघ नाही, जिलेबी आहे.
हा
लाल जिलेबी.
कुठे आयो बाबू आपल्याला बनवलाय युट्यूब फुल.
बडकुई बडकुई.
इथं आलेलो आहे तर गाडी पण लावलेली आहे आपल्या इथं, बाबू पण आलेले आहेत. चला आता दर्शनाला जाऊ. लय भारी मंदिर आहे मित्रांनो, असं पर थोड छोटस आहे, इकडूनच जाऊया नाही का. इथं पाणी बघू शकता, पाणी इथं म्हणजे विहिरी बिहिरी नाही बरं काय, पाणी फक्त साचलेलं आहे. खड्डा होता वाटतं जुना, त्याच्यात पाणी साचलंय. इथं बघू शकता मित्रांनो कसं आहे मित्रांनो, फक्त एवढं एवढंच दरवाजा आहे बघू शकता. इथं बघू शकता खाली मित्रांनो एवढं एवढंच दरवाजा आहे आणि असं जावं लागतं.
बघा कसं देव आहे.
अ फोटोग्राफर जरा आम्हाला जाऊन दे.
बघा इथं नाव लिहिलेलं आहे एक.
तर बघू शकता असं आहे. ए धर रे मोबाईल धर.
तिथे एक तुळशी आहे. तुम्हाला डोंगर दिसत असं. देव आहे. इथे एक नाव लिहिलेलं आहे, ते वाच. आतमध्ये गेलेले आहे सुनीता. इकडं बाबू मध्येच बसलाय. सर बाबू
बघू शकता असं आहे मित्रांनो, मस्त महादेवाची मूर्ती मूर्ती बघू शकता कसं आहे, लय बेकार आहे मित्रांनो बघू शकता.
बघू तुम्ही महादेव. बाबू सर रे.
आता जाऊया आपण बाहेर, तर जाऊया आता आपण, दर्शन झालेलं आपलं, तर जाऊया इथून. आता चाललो आपलं दर्शन पण झालंय, तर आता आपण डायरेक्ट मित्रांनो इथं कुठं जाणार आहे, आपण डायरेक्ट घरी जाणार आहे.
चिमण्यासाठी किती भारी केलंय, चिमण्यासाठी किती भारी केलंय.
मित्रांनो परत एकदा सांगतो, मांजरसुंबाचा गेलो तर नाही आपण वर डोंगरावर, एवढं जवळ असून, कारण की मी मला त्या कंटाळा आलाय आणि यांना पण काही जायचं नव्हतं. तर समजा जर का तुम्हाला पाहायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेन, तो व्हिडिओ नक्की बघा.